मलकापूर शिवारात पुन्हा वाघोबाची एंट्री, दोन जनावरे जखमी. धाराशिव जिल्ह्यात सध्या यवतमाळ येथील टिपेश्वर अभयारण्यातून आलेल्या वाघोबाने चांगलीच दहशत निर्माण केली आहे. अनेक महिने झाले तरी हा वाघ जाळ्यात येत नाही. परिणामी दिवसेंदिवस शिकारीचे प्रमाण आता वाढू लागले आहे. गुरुवार दिनांक तेरा रोजी पुन्हा मलकापूर शिवारात असणाऱ्या संतोष लोमटे या शेतकऱ्याच्या गोधनावर हल्ला करत या श्वापदाने एक गाय ठार करून एक जखमी केले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच वन विभागाची टीम घटनास्थळी देखील हजर झाली आहे. यापूर्वी याच ठिकाणी दोन वेगवेगळ्या घटना झाल्या होत्या. त्यात एक हल्ला वाघाने तर एक हल्ला बिबट्याने केला होता. मात्र परत जनावरांवर हल्ला झाल्याने परिसरातील शेतकरी चिंताग्रस्त आहेत. हा वाघोबा आता वन विभागाच्या जाळ्यात नेमका येणार कधी, हा प्रश्न सध्या जनतेसमोर उभा आहे.